2 जानेवारीला संपूर्ण महाराष्ट्रात पोलीस स्थापना दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. पोलीस स्थापना दिनाच्या निमित्ताने सप्ताह कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. ब्रह्मपुरी पोलीस स्टेशनच्या वतीने विविध उपक्रमांचे आयोजन 2 जानेवारी ते 9 जानेवारीपर्यंत राबवण्यात आले होते. ब्रह्मपुरी पोलीस उपविभाग तसेच पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत पोलीस अधिकारी आणि पोलीस कर्मचाऱ्यांसाठी 7 जानेवारीला IMA hall, Chandgaon road, Brahmpuri येथे संपूर्ण पोलीस बांधवांची वैद्यकीय दृष्ट्या तपासणी व्हावी या उद्देशाने ब्रह्मपुरी शहरातील नामवंत डॉक्टरांच्या पुढाकारातून उपविभागीय पोलीस अधिकारी दिनकर ठोसरे तसेच ब्रह्मपुरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रमोद बांबले यांच्या मार्गदर्शनात वैद्यकीय तपासणी आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले होते. शिबिराचे उद्घाटन उपविभागीय पोलीस अधिकारी दिनकर ठोसरे यांच्या हस्ते पार पडले. या प्रसंगी doctor Varsha Nakade, doctor Bharat Ganvir, doctor Mitu Ganvir, doctor Shrikant Bankar, doctor Rajesh Sangrame, doctor Jyotsna Maske उपस्थित होते. Vinod Donadkar, star Maharashtra news, Brahmpuri.